राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. महाराज, अध्याय सातवा विज्ञान योग. यामध्ये आपण मागच्या प्रवचनामध्ये म्हणून ते माते चुकले एका चतुर्विध मज भजले जी ही आत्महित केले वाढते का. तो पहिला आर्तु म्हणीजे, दुसरा जिज्ञासू बोलीजे, तीजा अर्थार्थी जाणीजे ज्ञानिया चौथा. महाराज, भक्तांचं इथे वर्गीकरण माऊलींनी केलंय. हा श्लोक समजावताना चार प्रकारांचे भक्त असतात यावरती माऊलींनी भाष्य केलंय. पहिला आर्तू म्हणजे आर्तता असलेला, दुसरा जिज्ञासू, तिसरा अर्थार्थी, चौथा ज्ञानिया म्हणजे ज्ञानी. असे चार भाग केले आणि या चार भागांमध्ये जो नाही तो करंटा, त्याच्याबद्दलचा कोणताही उल्लेख याच्यामध्ये महाराज केलेला नाही. आता जो श्लोक आहे त्याच्या पुढचा तेषा ज्ञानी नित्ययुक्त, या श्लोकाला जवळपास 18 ते 19 ओव्या माऊलींनी लिहिल्या आहेत आणि यामध्ये हे चार भक्तांचे जे प्रकार आहेत या चार भक्तांचा प्रकार यांनी विशद केलेले आहेत. पहिलं जे आहे ते नीट ऐका. तेथ आर्तू तो आरतीचेनी व्याजे, जिज्ञासू तो जाणावया लागी भजे, तिजेनी तेणे इच्छिजे अर्थसिद्धी, मग चौथियाच्या ठाई काहीच करणे नाही, म्हणून भक्तू एकू पाही ज्ञानी आजू. आता भजन कोण करतं भगवंताचं आणि तो कशासाठी करतो, त्यामागचा उद्देश आणि त्याची असलेली सात्विकता, त्याची मानसिकता याचा विचार माऊलींनी इथे सांगितला आहे. आता जो विचार आहे याच्यामध्ये पहिला विचार घेतला आहे, तेथ आर्तू तो आरतीचे व्याजे, म्हणजे आर्तता, कळवळ, तडफड. एखादं संकट माणसावर आलं का तो भगवंताच्या पायाशी जातो. त्याची मनातली तडफड घालमेल असते, आपल्याला या संकटातनं बाहेर निघायचं आहे. मग तो अपघात असेल, त्याच्यात अडकलेला एखादी व्यक्ती असेल, एखादा आजारी असेल, कुटुंबातली एक चांगली व्यक्ती जर आजारी असेल तर त्याच्यासाठी जी आर्तता आहे, कळवळ आहे, किंवा आपल्या संकटामध्ये तो आर्थिकदृष्ट्या बुडालेला आहे, आर्थिक संकट ज्याच्यावर ओढवलं आहे आणि ती तडफड तळमळ त्याची आहे, त्यातनं त्याला बाहेर निघायचं आहे, त्या तळमळीने, त्या आर्ततेने तो भगवंताला आळवतोय, ती झाली आर्तता, ती कळवळ, ती तडफड. या तडफड आणि कळवळीमध्ये हा भक्त आर्ततेने भगवंताला आळवतोय, हा पहिला भक्त झाला. जिज्ञासू तो जाणावया लागी भजे.
महाराज, जिज्ञासू हा माणूस आहे, हा भक्त आहे, हा भगवंताला शोधण्याचा प्रयत्न करतो. नाना विविध मंदिरांमध्ये, नाना विविध तीर्थक्षेत्रांमध्ये, नाना विविध गुरूंमध्ये, अमुक गुरु हा देव आहे का, तमुक गुरु हा देव आहे का, अशा वेगवेगळ्या ठिकाणी महाराज हा जिज्ञासू धावत असतो, पळत असतो, भगवंत शोधत हा माणूस फिरत असतो. अनेक गोष्टींमध्ये त्याची फसवणूकही होते. ज्यावेळेला फसवणूक झाली का तो ती गोष्ट सोडून देतो, पुन्हा दुसरा देव, पुन्हा दुसऱ्या देवाची अर्चना, दुसऱ्या देवाची पूजा, या सगळ्या गोष्टी सातत्यानं तो जिज्ञासू करत असतो, भगवंत शोधत फिरत असतो. विविध पूजा केल्यावर विविध देवांच्या असलेल्या त्या वसा म्हणा, त्याच्या प्रथा म्हणा, त्या जोपासल्यावरही देव त्याला भेटला नाही का ते सोडून देतो, पुन्हा दुसरा देव शोधतो. हा जिज्ञासू माणूस, हा एक प्रकार महाराज माऊलींनी सांगितला आहे. तिसरा प्रकार आहे अर्थार्थी. पैसा मिळवणे, केवळ पैशासाठीच भगवंताच्या जवळ जाणे. प्रत्येक मंदिरात गडगंज श्रीमंत असलेली मंदिरं, श्रीमंताच्या घरामध्ये असलेला फोटो, त्या फोटो असलेल्या श्रीमंताच्या घरात आहे म्हणजे आपल्याला श्रीमंत होता येईल, त्याच देवाच्या पायाशी आपण जावं म्हणून तो सतत अशा देवांच्या पायाशी भजत असतो का जिथे गडगंज पैसा आहे, गडगंज श्रीमंती ज्या ठिकाणी आहे. जीर्ण अवस्थेत असलेलं मंदिर, जीर्ण अवस्थेत असलेलं एखादं स्थान, त्याच्याकडे तो कधीही जाणार नाही, त्याला नमस्कार करायला तो कधीही जाणार नाही, तो त्याच ठिकाणी जाईल, तासन तास रांगेत उभा राहील, त्या भगवंताच्या दर्शनासाठी पैसे खर्च करेल, पण तो त्याच ठिकाणी जाईल ज्या ठिकाणी गडगंज संपत्ती, पैसा, ऐश्वर आहे, अशाच देवस्थानामध्ये जाईल तो अर्थार्थी. पैशाच्याचसाठी भगवंत पूजणारा हा अर्थार्थी. चौथा ज्ञानिया. तिजेनी तेणे इच्छिजे अर्थसिद्धी, मग चौथियाच्या ठाई काहीच करणे नाही. जो चौथा आहे ना महाराज, त्याच्या ठाई काहीच करायचं नाही, त्याला भगवंताकडनं कोणतीच अपेक्षा नाही, भगवंतानी काही द्यावं अशी त्याची मुळीच इच्छा नाही, त्याला जे मिळाले त्याच्यात तो समाधानी आहे. या सृष्टीमध्ये त्याला हे ज्ञान आहे की म्हणून भक्तो एकू पायी ज्ञानी आजू. त्याला काहीच करायचं नाही म्हणजे त्याला या सृष्टीमध्ये भगवंताकडे काहीच मागायचं नाही, त्याला पैसा मागायचा नाही, त्याला संकटकाळी भगवंताचा धावा करायचा नाही. संकट आलं तो म्हणेल तो माझे भोग आहेत, भगवंत शोधायलाही त्याला जायचं नाही, नाही भगवंत शोधायचा, अमुक ठिकाणी भगवंत आहे का, त्याच्यात भगवंत आहे का, मूर्तीत आहे, नाही, माझी श्रद्धा आहे भगवंताचं अस्तित्व या सृष्टीवर आहे.
बस याच्या पलीकडे त्याला काही घेणं देणं नाही. तो सगळ्यातच भगवंत शोधतो. जसं प्रल्हादाने सांगितलं, जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे भगवंत आहे, असा तो ज्ञानी. आणि तो भक्त जो ज्ञानी आहे, जे तया ज्ञानाचे नि प्रकाशे, फिटले भेदाभेदांचे कवडसे, मग मीची जाहला समरसे आणि भक्तूही तेवीची. ज्ञानाच्या प्रकाशाने या सृष्टीमध्ये असणाऱ्या विविध चराचरांच्या मध्ये असणारा भेद, भगवंत आणि मी याच्यामध्ये असणारा भेद, मीची जाहला समरसे. तो म्हणतो मीच भगवंत आहे, माझ्यात जो आहे हरी तो हरी माझ्यात आहे, हा आत्मा म्हणजेच हरी आहे. आणि भक्तूही तेवीची, आणि भक्तही मीच आहे, हा देह भक्त आहे आणि माझ्यातच हरी आहे, तो हरी माझा देव आणि हा देह त्याचा भक्त. इतकी सोपी व्याख्या आहे, त्याला कुठंच जायचं नाही, त्याला कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नाही, त्याला पैसा नको, त्याला कुठल्याही संकटात भगवंताची धावाधाव करायची नाही, कुठल्याही देवाला नमन करायचं नाही, काही नाही. तो म्हणतो माझ्यातला आत्मा, माझ्यातला हरी हा माझा भगवंत, हा सगळ्या सृष्टीमध्ये चहूबाजूला व्यापलेला आहे. हे माऊलीने खूप सुंदर ओव्यांमधनं मांडले हो महाराज. एक सुंदर उदाहरण दिलंय. परी आणिकाची आदिठी नाविक, जैसा स्फटिकची आभासे उदक, तैसा ज्ञानी नव्हे कौतुक सांगता. अनेक प्रकारे आणिकांच्या दिठी नावेक, दुसऱ्यांच्या साठी तो भगवंताशी समरस झालेला नाही. जैसा स्फटिकाच्या आतमध्ये पाणी दिसतंय, पण स्फटिकाच्या आतमध्ये पाणी नाही, पाण्यासारखं दिसतंय, तसा तो आभास आहे. तसा हा देहबोलीने देह व्यापार करत असेल तरी तो ज्ञानी आहे, तो अंतर्मनामध्ये भगवंत आहे. तैसा ज्ञानी नव्हे कौतुक सांगता तो, जैसा वारा का गगनी विरे. या ज्ञानी माणसाला त्याच्या आतमध्ये काय आहे हे सुस्पष्ट माहिती आहे. त्याच्या आतमध्ये पाणी नाही, त्याच्या आतमध्ये तो संपूर्ण स्फटिक आहे, संपूर्ण भगवंत आहे, हे ज्ञानी माणसाला माहिती आहे. पण समोरच्याला तो मनुष्य दिसतोय, समोरच्याला तो देव दिसत नाही, त्याच्यातला भगवंत दिसत नाही, त्याच्यात तो माणूस बघतोय. आणि ज्ञानी स्वतःच्यातला भगवंत जाणतोय. जैसा वारा का गगनी विरे, मग वारे पण वेगळे नुरे, तेवी भक्त हे पैजन सरे जरी ऐक्य आला. जरी पवन हलवूनी पाहिजे, तरी गगना वेगळा देखिजे, एरवी गगन तो सहजे असे जे.
एक छान उपमा महाराज माऊलींनी दिली आहे. या गगनामध्ये, आकाशामध्ये वारा आहे, तो आत्ता दिसत नाही आहे महाराज, पण तो आहे. या गगनामध्ये, आकाशात संपूर्ण वारा भरून राहिलेला आहे. हलवल्यानंतर वारा कळतो, त्याचा अनुभव येतो, परंतु पुन्हा वारा आकाश एक रूप होऊन जातं, वेगळेपण नाही. तसंच हा भक्त तैसे शरीरी हन कर्मे तो भक्त ऐसा गमे परी अंतर प्रतिती धर्मे मीची झाला. तसाच तो भक्त, ज्ञानी भक्त, मला जाणणारा भक्त, हा या देहाची सगळी कर्मे करतो, देहाचे सगळे व्यापार करतो, पण ती देहकर्म आहेत. येणारं संकट हे देहासाठी आलेलं आहे, येणारं सगळी विवंचना देहासाठी आलेली आहे, आणि येणारा पैसा हा देहाची गरज पूर्ण करण्यासाठी, अन्न देहाची गरज पूर्ण करण्यासाठी आहे. याच्या पलीकडे सृष्टीत आपल्याला काहीही गरज नाही. देह कर्मासाठी याची गरज आहे. हे जो जाणतो तो ज्ञानी. म्हणून शरीरी हनकर्मे तो भक्त ऐसा गमे, तो त्याची सगळी कर्म देहाची सगळी करतो, परी अंतर प्रतिती धर्मे मीच, पण आतमधून मनापासून मनोभावे माझ्या देहामध्ये असणाऱ्या हरीला तो भगवंतशी समरूप झालेला तो हरी, त्या हरीचा भक्त म्हणून तो मला आवडतो, असा तो ज्ञानी. मला याच्यावर बोलण्यासारखं बरंच आहे. आज हे छोटंसं प्रवचन इथेच थांबवतो. याचा विस्तारपूर्वक विचार पुढच्या प्रवचनात महाराज आपण करूया. तुर्तास थांबतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.